नंदुरबार हादरले. जय वळवी हत्याकांडातील आरोपींची शहरातून धिंड, पोलिसांच्या ॲक्शन मोडने गुन्हेगारांचे धाबे दणाणले. नंदुरबार शहराला हादरवून सोडणाऱ्या तरुण जय वळवी याच्या निर्घृण हत्येप्रकरणी नंदुरबार पोलिसांनी गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी कठोर पाऊल उचलले आहे. या हत्याकांडातील मुख्य आरोपी भैया उर्फ सूर्यकांत मराठे याच्यासह अटक करण्यात आलेल्या पाच आरोपींची त्यांच्या घरापासून ते थेट शहर पोलीस ठाण्यापर्यंत पोलिसांच्या कडक बंदोबस्तात धिंड काढण्यात आली. पोलिसांच्या या ॲक्शन मोडमुळे शहरातील गुन्हेगारी जगतात खळबळ उडाली असून सामान्य नागरिकांमधून या कारवाईचे स्वागत होत आहे. अटक केलेल्या आरोपींची पोलिसांनी त्यांच्या घरापासून शहर पोलीस ठाण्यापर्यंत पायी मिरवणूक काढली. भाईगिरी आणि दादागिरीच्या जोरावर समाजात दहशत पसरवणाऱ्या या गुन्हेगारांना भररस्त्यातून चालवत नेण्यात आले. पोलिसांचा हा खाकी वर्दीचा हिसका पाहून रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी गर्दी केली होती. आरोपींचे चेहरे पडले होते आणि त्यांच्यातील गुन्हेगारीची मस्ती उतरल्याचे स्पष्ट दिसत होते. शहरातील वाढती गुंडगिरी आणि घराणेशाही कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाही. गुन्हेगारांनी कायद्याचा धाक बाळगावा, अन्यथा त्यांचे असेच हाल होतील, असा सज्जड इशारा या मिरवणुकीतून पोलिसांनी दिला आहे. जय वळवी याची हत्या अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. कोणत्याही गुन्हेगाराची गय केली जाणार नाही, असे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांनी ठणकावून सांगितले. तसेच शहरातील शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे. या प्रकरणामुळे नंदुरबार पोलीस ॲक्शन मोडमध्ये आल्याचे स्पष्ट झाले आहे. आरोपींची काढण्यात आलेली ही धिंड म्हणजे शहरातील इतर गुन्हेगारांसाठी एक मोठा इशारा मानला जात आहे. या कारवाईमुळे पोलिसांचा दरारा निर्माण होण्यास मदत होणार असून सामान्य नागरिकांना सुरक्षित वाटेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.